नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेमध्ये मराठी विषय इयत्ता दहावी मराठी विषयामध्ये आपल्याला ऐंशी गुणांचा पेपर द्यावायचा आहे. ऐंशी गुणांच्या पेपरपैकी किमान आपल्याला पंच्याहत्तर प्लस मार्क्स पाडवायचे. पंच्याहत्तर प्लस मार्क्स पाडण्यासाठी काही महत्वाच्या ट्रिक्स आणि टॉपिक्स पाहणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला महत्वाचे टॉपिक कोणते आहेत ते जाणून घ्यावायचे आहेत आणि काही महत्वाचे ट्रिक्स आपल्याला शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपणास पंच्याहत्तर प्लस मार्क्स शंभर टक्के मिळण्याची खात्री या व्हिडिओच्या माध्यमातून येईल. तर चला जाणून घेऊया विषय मराठी बोर्ड परीक्षा पॅटर्न नुसार. मित्रांनो, एकूण मराठी विषयामध्ये पाच विभाग आहेत. जसे आपल्या हाताची पाच बोट आहेत त्याच पद्धतीनं मराठी विषयामध्ये पाच विभाग आहेत. म्हणजे पाच विभाग कोणते आणि या पाच विभागाचे गुणांकन काय आहे ते प्रथम जाणून घेऊया आणि त्यानंतर महत्वाचे टॉपिक्स आपल्याला पाहावायचे आहेत आणि त्याचे ट्रिक्स देखील पाहणं गरजेचं आहे. पहिला विभाग येतो तो म्हणजे गद्य विभाग. गद्य विभाग हा अठरा गुणांसाठीचा गद्य विभाग आहे. पद्य विभाग सोळा गुणांसाठी आहे. स्थूल वाचन विभाग सहा गुणांसाठी आहे. उपयोजित लेखन हा चोवीस गुणांसाठी आहे आणि भाषा अभ्यास सोळा गुणांसाठी आहे. सर्वात मोठा जो विभाग आहे तो म्हणजे उपयोजित लेखनाचा विभाग हा चोवीस गुणांचा सर्वात मोठा आहे. एकूण मित्रांनो ऐंशी गुण आहेत आणि या ऐंशी गुणांपैकी आपल्याला पंच्याहत्तर गुण काय करायचे आहेत, मिळवायचे आहेत. म्हणजे पंच्याहत्तर पेक्षा जास्त, पंच्याहत्तर प्लस म्हटलंय, पंच्याहत्तर पेक्षा जास्त आपल्याला गुण मिळवायचे आहेत. तर जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येतील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, या प्रत्येक विभागामध्ये पहिला विभाग जो आहे तो म्हणजे गद्य विभाग. गद्य विभागामध्ये एकूण बारा गद्य येतो. त्या बारा गद्यापैकी दोन गद्यावरती आपलं काय केलं जातं, दोन उतारे दिले जातात परीक्षेमध्ये. आकलनासाठी हे दोन उतारे असतात आणि त्यानंतर एक उतारा जो आहे हा अपठित उतारा असतो. म्हणजेच आपल्याला गद्य आणि पद्य दोन्हीचं रीडिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. जास्तीत जास्त जेवढं तुम्ही रीडिंग करशील, वाचन करशील, तेवढं अत्यंत महत्वाचं तुम्हाला ते उतारे आकलन होतील आणि आकलन झाले त्या आकलनावर आधारित तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देता येतील. आकलनावर आधारित किती गुण आहेत, तर एकूण चार गुण आकलनावर आधारित आहेत. म्हणजे गद्यामध्ये आणि पद्यामध्ये हे आकलनावरचे आधारित गुण हे वेगळे. पद्याचा जर विचार करायला गेलो तर एकूण सात पद्य येतं, महत्वाचे सात पद्य, आणि सात पद्य आपल्याला अत्यंत महत्वाचे येतं आणि ह्या महत्वाच्या सातीच्या साती पद्य त्याचा भावार्थ, शब्दार्थ, कवी आणि कोणत्या पुस्तकातून ते पद्य घेतलेलं आहे हेही माहित असणं गरजेचं आहे. कवी परिचयानंतर दिलेला जो भाग आहे त्याला आपण कवितेतून मिळणारा संदेश त्यामध्ये दिलेला असतो, कवितेतील महत्वाचे घटक त्यामध्ये दिलेले असतात, त्यामुळे ते पाठांतर करणं गरजेचं आहे.
म्हणजे भाषिक वैशिष्ट्य बऱ्याच अंशी बऱ्याच अंशी त्या ठिकाणी दिलेले असतात. त्यामुळे कवितेचा संदेश, कवितेचा विषय ते आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. मित्रांनो, यासाठी सातीच्या साती कविता तुमच्या तोंडपाठ असणं अत्यंत गरजेचं आहे. जर तसं केलं सा तर या कवितेवर आधारित जे मार्क्स आहेत ते सहज आपल्याला मिळून जातील. आता महत्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे तर गद्य आणि पद्यामध्ये प्रामुख्यानं स्वमत तुम्हाला तयार करायला पाहिजे. स्वमताचे प्रश्न तुम्ही पाठांतरच करा, प्रत्येक पाठाला अनुसरून स्वमत तयार करून ठेवायचं. स्वमत म्हणजे तुमचं मत आहे, पण तुमच्या मताबरोबरच पाठातील जे काही मत आहे त्याचाही त्या ठिकाणी आधार घेणं गरजेचं आहे. आणि किमान सात ओळीमध्ये हे स्वमत लिहिणं गरजेचं आहे. दोन परिच्छेद करा आणि सात ओळीमध्ये स्वमत लिहा. त्यानंतर रसग्रहण, रसग्रहणामध्ये तुम्हाला मित्रांनो कवितेमध्ये पहिला प्रश्न येतो आठ गुणांचा, दुसरा प्रश्न येतो चार गुणांचा आणि तिसरा प्रश्न येतो चार गुणांचा. म्हणजे आठ आणि चार बारा, बारा आणि चार सोळा अशा पद्धतीनं अ, आ आणि ई असे तीन प्रश्न आहेत. आणि या तीन प्रश्नामध्ये रसग्रहणाचा जो प्रश्न आहे त्यामध्ये आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य हे पाठ करा. आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य सगळ्या कवितेचे, त्या कवितेतील कोणतंही चरण तुम्हाला विचारते त्या चरणासाठी तेच आशय सौंदर्य असतं आणि तेच भाषिक वैशिष्ट्य असतात, फक्त काव्य सौंदर्य थोडं बदलतं. त्यामुळं जर तुम्ही भावार्थ अगदी व्यवस्थित केला असेल तर तुम्हाला रसग्रहणाचा प्रश्न अत्यंत सोपा जाईल. त्यासाठी मगाशी सांगितलं तुम्हाला सात कविता ज्या आहेत या सातीच्या साती कविता तुमच्या तोंडपाठ असणं गरजेचं आहे. या सात कवितेतील शब्दार्थ जो आहे हा शब्दार्थ तुमचा पाठ असणं गरजेचं आहे. कवीचं नाव पाठ असणं गरजेचं आहे, कवितेचं नाव पाठ असणं गरजेचं आहे. आणि या सात कविता काही अवघड नाही, त्या एक दोन वेळा तुम्ही चांगल्या पद्धतीनं वाचन केलं तर तुमच्या त्या लक्षात राहू शकतात. पुढचा भाग येतो तो म्हणजे स्थूल वाचनाचा. स्थूल वाचन हा सहा गुणांसाठीचा स्थूल वाचन आहे. मग सहा गुणांसाठी स्थूल वाचन आपल्याला किती आहे तर चार स्थूल वाचन आहेत. चार स्थूल वाचन पैकी एक पद्य आहे, म्हणजे उरले तीन स्थूल वाचन. पद्य हे तुम्हाला मणक्या पेरेन हे पद्य आहे, अतिशय साध्या पद्धतीने तुम्ही ते सहजरित्या लक्षात ठेवू शकता. म्हणजे तीन स्थूल वाचन जर तुम्ही वाचन केलं सा तर तुम्हाला हे सहा गुण मिळू शकतात. आता स्थूल वाचनचे गुण मिळवण्यासाठी आपल्याला महत्वाचं काय लक्षात ठेवायचं तर स्वाध्यायामध्ये आलेले जे प्रश्न आहेत हे स्वाध्यायामधले प्रश्न पाठांतरच करा. पाठांतर जर तुम्ही स्थूल वाचनाचे प्रश्न केले सा तर हे सहा गुण आपल्याला सहजरित्या मिळू शकतात. म्हणजे स्थूल वाचनासाठी सहा गुण आवश्यक आहेत आणि ते मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला गरज आहे ती म्हणजे पाठांतराची. पुढचा भाग येतो तो म्हणजे भाषा अभ्यास. तर भाषा अभ्यास सोळा गुणांसाठी आहे, पण या भाषा अभ्यासाचे परत दोन विभाग केले तर तर भाषा अभ्यासामध्ये पहिला घटक येतो तो व्याकरण घटक.
व्याकरण घटकावरती आठ गुण आहेत आणि मग व्याकरण घटकावरचे आठ गुण आपल्याला अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही पाठ करू शकता. असा शब्दसिद्धी असेल, समास असेल, वाक्यप्रचार असेल तर तुम्हाला वाक्यप्रचार चार गुणांसाठी येतात, शब्दसिद्धी दोन गुणांसाठी असते, समास दोन गुणांसाठी असतो. म्हणजे ते पाठ करणं गरजेचं आहे. सोपं आहे ते, काही घटक त्यातले महत्वाचे लक्षात ठेवा. त्यासाठीचे काही व्याकरणाचे व्हिडिओ बघा. magdum sir marathi या युट्यूब चॅनलला तुम्हाला व्याकरणाचे सर्व घटक दिलेले आहेत, हे सर्व घटक तुम्ही पहा, तुम्हाला व्याकरण घटकावरचे आठ पैकी आठ गुण मिळून जातील. त्याचबरोबर दुसरा घटक येतो भाषिक घटकावर आधारित. तर भाषिक घटकावर आधारित जे प्रश्न येतं ते अत्यंत सोपे आहेत, ते सहजरित्या तुम्हाला आकलन होऊ शकतात, पण त्यासाठी काळजीपूर्वक वाचन करणं गरजेचं आहे. लेखन नियमानुसार लिहा, शब्द शुद्ध करून लिहा, वाक्य आणि वाक्याचे प्रकार ओळखा, अशा पद्धतीचे काही पारिभाषिक शब्द तुमच्या पुस्तकाच्या पाठीमागे पारिभाषिक शब्द दिले आहेत आणि ते पारिभाषिक अभ्यासक्रमातले शब्द तुम्ही वाचा, त्याच्यावर आधारित तुम्हाला गुणांकन आहे. म्हणजे भाषिक घटकावर आधारित आठ पैकी आठ, भाषा अभ्यासाचे सोळा पैकी सोळा गुण हे मिळालेच पाहिजेत आणि ते काळजीपूर्वक जर वाचन केलं तर सहजरित्या मिळू शकतात याची खात्री आहे. त्यानंतर पुढचा विभाग येतो तो म्हणजे उपयोजित लेखन. उपयोजित लेखन हा चोवीस गुणांचा विभाग आहे. या चोवीस गुणांमध्ये पहिला विभाग येतो तो म्हणजे पत्रलेखन सहा गुणांसाठी, सारांश लेखन सहा गुणांसाठी. आता पत्रलेखनामध्ये दोन पत्र दिले जातात, काही वेळा मागणी पत्र आणि तक्रार पत्र, मागणी पत्र आणि विनंती पत्र, मागणी पत्र अभिनंदनाचं पत्र, मागणी पत्र विनंती पत्र. हे पत्र दोन पैकी एक पत्र आपल्याला लिहायचं आहे आणि मग उरला भाग तुमचे सारांश लेखन. सारांश लेखन जो पहिल्या प्रश्नामध्ये अपठित उतारा दिलेला आहे त्या अपठित उतार्याचं आपल्याला काय करायचं आहे, सारांश लेखन करायचं आहे. मित्रांनो, हा भाग जो सारांश लेखनाचा आहे तिकडे तुम्ही जाऊ नका सर, कारण सारांश लेखन किती जरी तुम्ही करण्याचा प्रयत्न केला असाल तरी त्याचे गुणांकन कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पत्रलेखन जे आहे ते पत्रलेखन जर सोडवलं असाल तर मुद्द्यानुसार पत्रलेखन करा, सहा पैकी सहा निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी गुण मिळणार आहेत. त्यामुळे पत्रलेखन महत्वाचा भाग जो आहे बारकाईने त्याचा सराव करा, तुम्हाला त्याचे सहा पैकी सहा गुण मिळू शकतात. पुढचा विभाग येतो तो म्हणजे दुसरा प्रश्न त्यातला आ मध्ये जाहिरात लेखन, त्यानंतर कथा लेखन आणि पुढचा आहे बातमी लेखन. हे एकूण दहा गुणांसाठी आहे. जे तर दहा गुणांसाठी म्हणजे काय, तर जाहिरात पाच गुणांसाठी आहे, कथा पाच गुणांसाठी आहे, बातमी पाच गुणांसाठी आहे. पण या तीन पैकी आपल्याला दोन सोडवायचे इथं, तीन पैकी दोन सोडवायचे इथं. पण तीन पैकी दोन सोडवायचे असल्या कारणानं आपल्याला या तिन्हीचा विचार करायचा आहे. पण तिन्हीचा विचार करत असताना माझं मत जर विचारात घेतलं मित्रांनो तर जाहिरात लेखन आणि कथा लेखन हे दोन प्रश्न तुम्ही सोडवा, बातमी लेखनकडं थोडंसं जाऊ नका.
बातमी लेखनपेक्षा तुम्हाला कथा लेखन आणि जाहिरात लेखन सोपं जाऊ शकतं. पण ज्या विद्यार्थ्याचं वाचन अधिक आहे, जो विद्यार्थी पेपर वारंवार वाचतो, त्या विद्यार्थ्यानं कथा लेखनपेक्षा बातमी लेखन सोडवलं तरी काही हरकत नाही. म्हणजे एकंदरीत हे दोन्हीच्या दोन्ही प्रश्न तुम्हाला सोडवणं गरजेचं आहे. तीन पैकी दोन सोडवणं गरजेचं आहे. तुम्हाला पर्याय या ठिकाणी दिलाय किंवाचा. आणि शेवटचा विभाग जो येतो मित्रांनो तो म्हणजे निबंध लेखन. निबंध लेखन हा आठ गुणांसाठी आहे. हा आठ गुणांसाठीचा जो भाग आहे यामध्ये तीन आपल्याला निबंध विचारले जातात. पहिला विचारला जातो प्रसंग लेखन, दुसरा आहे आत्मकथन आणि तिसरा आहे वैचारिक लेखन. आता तीन विषय महत्वाचे आहेत, पण तीन पैकी एकाच विषयावरती आपल्याला निबंध लिहायचा आहे, तो आठ गुणांसाठी निबंध आहे. हा आठ गुणांसाठी निबंध शंभर शब्दामध्ये निबंध लिहायचा आहे. मग कोणते विषय महत्वाचे आहेत आणि कोणते विषय आपल्याला गुण मिळवून देतात याचा जर विचार करायला गेलो तर या ठिकाणी प्रसंग लेखन आणि आत्मकथन हे दोन विषय याची तयारी चांगल्या पद्धतीने करा. याचे काही निबंध तुम्ही वाचन करा. जवळपास मित्रांनो जर वीस निबंध वाचन केले सा आणि त्यापैकी दहा निबंधाचा तुम्ही सराव जर केला सा, वारंवार वाचून जर सराव केला सा, तर तुम्हाला हे आठ पैकी आठ गुण मिळू शकतात. म्हणजे वीस निबंध असे करा की ते वीस निबंध तुमचे वाचन झाले पाहिजेत आणि दहा निबंधाचा सराव असा करा की तुम्हाला त्या दहा पैकी कोणताही निबंध येऊ देईल सहजरित्या तुम्हाला सोडवता आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही हा निबंधाचा प्रश्न सोडवा, तुम्हाला या ठिकाणी आठ पैकी आठ गुण मिळू शकतात मित्र. किमान आठ पैकी सात गुण तरी निश्चित मिळू शकतात. फक्त थोडंसं तुमचं अक्षर चांगलं असणं गरजेचं आहे, वाक्यरचना चांगली असणे गरजेचे आहे आणि विरामचिन्हांचा वापर योग्यरित्या योग्य ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि तशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर तुम्हाला या ठिकाणी निबंधाचे सर्वच्या सर्व मार्क्स मिळू शकतात मित्रांनो. म्हणजे ऐंशी पैकी पंच्याहत्तर प्लस मार्क्स मिळवण्यासाठी या ट्रिकचा वापर केला तर मित्रांनो निश्चितपणे तुम्हाला हे मार्क्स मिळणार आहेत याची मी खात्री देतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. याचबरोबर काही प्रश्न सोडवण्यासाठी, त्याचबरोबर तुम्हाला सरावासाठी magdum sir dot com या माझ्या ब्लॉगला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला विविध प्रश्नपत्रिका पाहायला मिळतील आणि त्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, त्या सोडवू शकता सा आणि त्याचबरोबर विविध लेख देखील तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.